नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे मुगाची डाळ टाकून मेथीची भाजी. त्यासाठी मेथी मी इथे निवडून स्वच्छ धुवून घेतली, कोथिंबीर, लसण घेतले ठेचून, नंतर वटाणे घेतलेत. वटाणे तुमच्याकडे अवेलेबल असतील तर तुम्ही टाकू शकता. मला आवडतात म्हणून टाकलेत. शेंगदाण्याचं कूट घेतले आणि एक छोटा आकाराचा टोमॅटो चिरून घेतला आहे. आणि आता मी ती मेथी धुवून घेतलेली, आता बारीक बारीक चिरून घेते. आणि नंतर मी गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये तेल टाकले 2 पळ्या. नंतर तेल तापले, कढई अगोदरच तापलेली होती त्यामुळे तेल पण लगेच तापलं. आणि मग त्यानंतर मी त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरे टाकलेत आणि तो आपण लसूण घेतला, लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या होत्या. त्या पालेभाजी कोणतीही असो, लसण हा जास्त घालायचा कारण त्यामुळे चव छान येते पालेभाजीला. नंतर मी टोमॅटो ॲड केला आहे आणि घेतलेले वटाणे. वटाणे तुम्ही स्किप पण करू शकता, अवेलेबल असतील तर तुम्ही टाकू शकता, नसतील तर काही प्रॉब्लेम नाही. असंच मी उगं म्हणजे मला आवडतात, मला खाण्यासाठी म्हणून मी ती टाकले. तुम्ही नसतील तर काही प्रॉब्लेम नाही. तर आपल्याला ते सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि ती डाळ मी फक्त 15 मिनटं भिजवलेली होती, त्यामुळे मला आता डाळ शिजण्यासाठी पाणी यावे लागणार होतं नंतर. जर तुम्ही 4-5 तास अगोदर जर डाळ भिजायला ठेवली असेल तर न पाणी टाकता पण ही तुम्ही भाजी बनवू शकता. तर मी आता ती जी डाळ आहे ती डाळ आता मिक्स करते त्या तेलामध्ये छान. आणि नंतर जी मेथी आहे मी दोन तीनदा स्वच्छ पाण्याने धुवून कट करून घेतलेली होती. आता मी ते त्यामध्ये ॲड केले. आणि ते सगळे मेथी आपल्याला पूर्ण तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे. मेथीची भाजी असो वा पालेभाजी असो, आपल्याला मीठ टाकायला गडबड करायची नाही आहे, कारण मेथी भाजी असो किंवा शेपू असो, ते टाकल्यानंतर आपल्याला जास्त कढई भरल्यासारखं वाटतं, पण ती नंतर तेलामध्ये जेव्हा वेळेस तळली जाते तेव्हा ती कमीच होते. तर बघू शकता तुम्ही टाकल्यानंतर कशी दिसत होती, आता म्हणजे तळल्यानंतर कमी होते मेथी. तर आता व्यवस्थित परतून घ्यायचे तेलामध्ये.
त्यानंतर मी अर्धा चमचा हळद टाकली आहे, एक मोठा चमचा लाल तिखट आणि जे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं होतं आपण ते मी ॲड केले त्याच्यामध्ये. आणि आता ते सगळे जिन्नस व्यवस्थित परतून घ्यायचेत आपल्याला. जर डाळ ही 4-5 तास अगोदर जर शिजवलेली असेल म्हणजे भिजवलेली असेल तर पाणी टाकायची काहीच आवश्यकता नाही, कारण एकाच वाफेवर डाळ शिजून जाते. पण जर तुम्ही डाळ भिजवायची विसरलात किंवा 10-15 मिनटं अगोदर विसरलात म्हणजे टाकलात भिजायला तर पाणी टाकावंच लागतं, कारण मग ती डाळ कच्ची लागते. म्हणून मी त्यामध्ये थोडंसं डाळ शिजेल अशा पद्धतीने थोडंसं पाणी टाकलं आहे. आणि पाणी टाकल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि मीठ ते सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवून म्हणजे कमी ठेवून म्हणजे झाकून ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकताय छान भाजी शिजत आहे. तर अजून मी थोडा वेळ झाकून ठेवते. तर इथे भाजी शिजून तयार आहे. डाळ पण छान शिजलेली आहे. मऊ झाली का नाही बघते अगोदर. तर बघू शकता तुम्ही डाळ मऊ झालेली आहे. तर मी ही भाजी आहे टिफिनला करणार होते सकाळच्या डब्याला, त्यामुळे मी आता लगेच डब्यात भरून घेते. तर छान अशी डाळ मेथीची भाजी आपली तयार आहे.